छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, छावा चित्रपटाच्या निमित्ताने सगळीकडेच छत्रपती संभाजी महाराजांचा विषय चर्चेला जात आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांविषयीचा खराखुरा इतिहास आपल्यासमोर एवढे दिवस येऊ दिला नव्हता. याला बरेच घटक कारणीभूत आहेत. परंतु जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आज आपण करणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांवरील आरोपांची चिरफाड. होय, चिरफाड आणि तीही पुराव्यानिशी. मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासातील सुवर्ण अध्याय म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. त्यांना आयुष्य तरी किती लाभले? उन्यापुऱ्या 32 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी जगातील सर्वात बलाढ्य सत्ताधीश क्रूर औरंगजेबाची स्वप्ने धुळीला मिळवली आणि स्वतःला मराठा म्हणून सिद्ध केले. त्यांच्या शौर्य आणि हौतात्म्यातूनच हा देश उभा राहिला आणि धर्मही टिकला. अशा या महान राजाचे चरित्र विकृत केले ते इतिहासकार, नाटककार, कादंबरीकार आणि चित्रपटवाल्यांनी. या चित्रपटवाल्यांनी संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सगळ्या आरोपाच्या भट्टीतून तावून सुलाखून शंभू चरित्र तितक्याच तेजाने तळपत आहे आणि आज आपल्या सर्वांच्या समोर मुसंडी मारून पुन्हा एकदा सत्य बाहेर आले आहे. परंतु हे सत्य बाहेर काढण्यासाठी गरज असते ते इतिहासाच्या पुनर्मांडणीची आणि इतिहासाच्या या पुनर्मांडणीतूनच संभाजी महाराजांचे चरित्र निष्कलंक असल्याचे सिद्ध झालेले आहे. आणि हा निष्कलंक इतिहास याचा प्रसार सर्वसामान्य शिवशंभू प्रेमींपर्यंत तर व्हायलाच हवा, परंतु सर्वसामान्यांनाही हा निष्कलंक इतिहास माहिती असावा. त्यासाठीच आमची तुम्हा सर्वांना कळकळून विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे शंभू सूर्य तळपत राहणार आहे. पाहूयात छत्रपती संभाजी महाराजांवरील आरोप आणि त्यांचे खंडन. तर सर्वात प्रथम संभाजी महाराजांवर आरोप केला जात असे की ते बदफैली आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वाला बदनाम करण्यासाठी त्यांचे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला आणि ही बदनामी होण्यासाठी कारणीभूत ठरली ती मल्हार रामराव चिटणीस याची बखर. खरं पाहिलं तर बखर म्हणजे इतिहास नाही, परंतु शंभूराजांच्या मृत्यूनंतर 122 वर्षांनी उत्तर पेशवाईच्या काळात रचलेली ही बखर म्हणजेच शंभूराजांच्या चरित्र हनन करण्याची महत्त्वाची पायरी.
आपल्या धर्मवीराला जितके बदनाम करता येईल तितके करण्याचा प्रयत्न या बखरीत केलेला दिसतो. कोणे एके दिवशी संभाजी महाराजांनी रायगडावर कोण्या एका रूपवान स्त्रीवर बलात्कार केला आणि शिवराय शिक्षा करतील या भीतीने दिलेर खानाला जाऊन मिळाले, अशा प्रकारची काल्पनिक मांडणी त्या चिटणीसाने त्यात केली आहे. त्यानंतर शंभूराजांवर निघालेल्या कथा, कादंबऱ्या, नाटके, चित्रपट या सगळ्यांवर याच बखरीचा आणि यातील लिखाणाचा प्रभाव पडला आणि त्यांनीही संभाजी महाराजांचे चरित्र अतिरंजितपणे पण खोटे असेच समोर आणले. वास्तविक ज्या रायगडावर ही घटना घडल्याचे चिटणीस सांगतो ना, त्या रायगडावर शंभूराजे नव्हतेच. त्यांचा मुक्काम 1.75 वर्षे दक्षिण कोकणात शृंगारपूरला होता. ते सज्जनगडावरून दिलेर खानाकडे गेले होते, रायगडावरून गेले नव्हते. खरं तर छत्रपती संभाजीराजे आणि दिलेर खानाची भेट ही शिवरायांचीच खेळी होती. शिवाजी महाराजांनीच ही भेट घडवून आणली होती. परंतु हा चिटणीस हा जो सांगतो ना, तर ही घटना कधीची, त्याला कुठून कळली आणि ती स्त्री कोण हे काहीच सांगत नाही. उलट हा चिटणीस कोण आहे माहिती आहे? तर बाळाजी आवजी चिटणीस याचा हा पंतू. म्हणजेच हे बाळाजी आवजी चिटणीस जो शंभूराजांच्या विरोधात राजद्रोह करत होता, तो या चिटणीसाचा पंजोबा. आणि या बाळाजी आवजी चिटणीसाला शंभूराजांनी राजद्रोहाची शिक्षा म्हणून हत्तीच्या पायाखाली दिले होते. याचा राग धरून त्याने संपूर्ण बखरीत शंभूराजांविषयी द्वेष, द्वेष आणि फक्त द्वेषच भरवून टाकला होता. संभाजी महाराजांवर स्त्रीलंपटपणाचाही आरोप केला जायचा, परंतु छत्रपती संभाजी महाराजांवर जिजाऊ आणि शिवरायांचे संस्कार होते. त्यांनी स्त्रियांना सन्मानाने वागवले होते. आपल्या पत्नीला राज्यकारभाराचे अधिकार देणारा, तिच्याशी एकनिष्ठ असणारा राजा स्त्रीलंपट असूच शकत नाही. परंतु हा जो चिटणीस बखर लिहितो, त्या बखरीच्या प्रभावाखाली येऊन अनेक इतिहासकारांनीही महाराजांना स्त्रीलंपट ठरवले होते आणि काही काल्पनिक स्त्री पात्रे घेऊन ती शंभूराजांच्या चरित्रात जोडली गेली. त्याच काल्पनिक स्त्री पात्रातील एक नाव आहे गोदावरी. गोदावरी नावाचे कोणतेही पात्र अस्तित्वात नव्हते. वास्तविक गोदावरी नावाची कोणी मुलगी अस्तित्वातच नव्हती. परंतु या काल्पनिक पात्र रचनाकारांनी असे सांगितले की गोदावरी ही अण्णाजी दत्तोची कन्या होती आणि तिच्यावर शंभूराजांनी बलात्कार केल्यामुळे तिने आत्महत्या केली असे सांगितले जाते. परंतु अण्णाजी दत्तोला गोदावरी नावाची मुलगीच नव्हती. आज रायगडाच्या पायथ्याला जी गोदावरीची समाधी दाखवली जाते ती कोण्या गोदावरीची नसून माधवराव पेशवे यांच्या यशोदाबाई पेशवे यांची ती समाधी आहे.
लोकांना माहीत नसणारी, लोकांना अपरिचित असणारी ही समाधी गोदावरीची आहे असा अपप्रचार या बखरीमध्ये करण्यात आला. काल्पनिक स्त्री पात्रातील दुसरी स्त्री म्हणजे थोरातांची कमळा. कमळा नावाच्या कोणत्याही स्त्रीला संभाजीराजांच्या जीवनात आणि चरित्रात कुठेही स्थान नव्हते आणि याविषयी कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. परंतु तथाकथित कोण्या बी नावाच्या कवीने कमळा नावाचे दीर्घकाव्य लिहिले आणि या तथाकथित स्त्रीला साहित्यात प्रसिद्धी दिली आणि त्यानंतर 1941मध्ये त्यांच्या थोरातांची कमळा या चित्रपटाने तिला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवले. 1951मध्ये थोरातांची कमळा हे नाटक पण आले आणि 1965मध्येही रायगडचा राजबंदी या नाटकामध्ये गोदावरी या स्त्री पात्राला, वास्तविक काल्पनिक स्त्री पात्राला प्राधान्य देण्यात आले. परंतु हे गोदावरी आणि कमळा ह्या कुणी अस्तित्वातच नव्हत्या. थोरातांच्या कमळावर संभाजीराजांनी जबरदस्ती केली असे म्हणतात आणि त्याचा आघात सहन न झाल्यामुळे कमळाने आत्महत्या केली, अशी ही माहिती साहित्य, नाटक आणि चित्रपटातून मिळते. पन्हाळगडाच्या पायथ्याशी या कमळेची समाधी दाखवली जाते. त्या समाधीवर कमळाच्या निधनाचे साल आहे 1698 आणि आपण सर्व जाणतोच की शंभू राजाचे निधन झाले 1689मध्ये, म्हणजे या कमळाच्या निधनाच्या अगोदर 9 वर्षे. शोध घेतल्यानंतर लक्षात आले की पन्हाळा गडावरची दाखवण्यात आलेली ती समाधी कमळेची नसून बाळाजी विश्वनाथ भट्ट यांच्या फौजेशी लढताना धारातीर्थी पडलेल्या यशवंतराव थोरात आणि तिथेच यशवंतराव थोरातांसोबत सती गेलेली त्यांची पत्नी म्हणजेच गोडाबाई थोरात यांची ती समाधी आहे. परंतु इथेही आपल्या छत्रपती संभाजी राजांची नाहक बदनामी केली गेली आणि या बदनामीसाठी हे काल्पनिक कमळा पात्र निर्माण केले. काल्पनिक स्त्री पात्रांबद्दल बोलायचे झाले तर अजून एक स्त्री पात्र आहे जे शंभूराजांसोबत जोडले गेलेले आहे आणि ते म्हणजे तुळसा. तुळसा नावाची स्त्री सुद्धा संभाजीराजांच्या काळात अस्तित्वात नव्हतीच. तुळसा हे पात्र कोणत्याही ऐतिहासिक साधनात सापडत नाही. संगीत श्री छत्रपती संभाजी या नाटकामध्ये सुरुवातीला तुळसा हे पात्र दाखवण्यात आले. यानंतर राजसन्यास या नाटकाने तुळसा पात्राला मोठे केले. संभाजी महाराजांच्या तोंडी या नाटकामध्ये घाणेरडे संवाद टाकण्यात आले. राजसंसार या नाटकातही हे तुळसा हे पात्र रंगवून दाखवण्यात आले. एकूणच काय, संभाजी महाराजांची बदनामी केली गेली.
वाखाणण्याजोगी बाब अशी की नाटकाच्या सुरुवातीला अगोदर एक प्रसिद्धीपत्रक किंवा खुलासा यायचा. यामध्ये ही गोष्ट नमूद केलेली असायची की तुळसा हे पात्र काल्पनिक आहे, परंतु ही गोष्ट कोणाच्याही लक्षात राहिली नाही. लक्षात राहिली फक्त आपल्या शंभूराजांची बदनामी. अजून एक षडयंत्र असे होते की षडयंत्रकारांनी असे लिहून ठेवले की संभाजी महाराज व्यसनी होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जसे निर्व्यसनी होते तसेच शंभूराजे सुद्धा निर्व्यसनी होते. शंभूराजांनी गोव्यात पोर्तुगीजांना पराभूत केले आणि त्यांच्याशी तह केला आणि त्या तहाद्वारे 2 पिंप दारू शंभूराजांना देण्याचा करार झाला. परंतु ती दारू कोणती? ती दारू म्हणजे पिण्याची दारू नव्हती, तर ती होती तोफेची दारू. परंतु खाफी खानाच्या फारशी ग्रंथातील सत्तामदाचा कैफ या शब्दाचे भाषांतर इंग्रज ग्रँट डफने intoxicated with the wine of folly and pride असे केले आणि आमच्याकडच्या इतिहासकारांनी मात्र त्याचा अर्थ दारुडे असाच घेतला आणि तोच खोटा इतिहास सोबत घेऊन पुढे इतिहासकारांनी शंभूराजांना दारुडे ठरवण्याची संधीसुद्धा सोडलेली नाही. याच चिटणीसाने आपल्या बखरीत अजून एक द्वेषपूर्ण आरोप केला आहे, तो म्हणजे संभाजी महाराज आणि शिर्क्यांचे शिरकान. संभाजी महाराजांविरुद्ध कटकारस्थान केले म्हणून महाराजांनी जिथे असतील तिथे त्या शिर्क्यांची कत्तल केली आणि शिर्क्यांचे शिरकान केले असा आरोप या चिटणीसाने केला. वास्तविक काही इतिहासकारांच्या मते शिरकान म्हणजे शिर्क्यांचा प्रदेश आणि चिटणीसाने त्या शब्दाचा चुकीचा अर्थ लावला आणि महाराजांना नाहक बदनाम केले. परंतु सत्य मात्र लपत नसते. बखरकारांनी छत्रपती संभाजी राजांचे चारित्र्य हनन करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सत्य कधी ना कधी उसळून बाहेर येतेच. छत्रपती शंभू राजांच्या चारित्र्याचा जागर आज सर्वत्र होताना दिसत आहे. महाराजांच्या निष्कलंक चारित्र्यावर शिंतोडे उडवणारे इतिहासकार, नाटककार, चित्रपटकार आज लोकांच्या विस्मृतीत गेलेले आहेत. ते कोणास आठवतही नाहीत, परंतु शंभू सूर्य मात्र आजही तेजाने तळपत आहे. बोला संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. बंधू भगिनींनो, व्हिडिओ कसा वाटला, यावर तुमचे काय मत आहे किंवा तुम्हाला काही सूचना करायच्या असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच शंभू राजांचा हा निष्कलंक इतिहास इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर येतील. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.